अजनी पोलीस ठाण्याच्या कार्यक्षम पथकाने एका नातेवाईकाकडूनच घरफोडी करणाऱ्या आरोपीला पकडलं आहे. चावीनेच कुलूप उघडून आरोपीने आपल्या नातेवाईकाच्या घरात चोरी केली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन चंद्र राजकुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 1 नोव्हेंबरला घडली असून पोलिसांनी या प्रकरणात आरोपींकडून चोरी केलेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला आहे.
एक धक्कादायक घरफोडीचे प्रकरण अजनी परिसरात उघडकीस आले आहे. या प्रकरणात आरोपी हा घरातीलच नातेवाईक निघाला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन चंद्र राजकुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना 1 नोव्हेंबर रोजी दुपारी घडली. घरमालक बाहेरगावी गेल्याची संधी साधून आरोपीने चावीनेच कुलूप उघडले आणि घरातील मौल्यवान वस्तू लंपास केल्या. पोलिसांनी तपास सुरू केल्यानंतर आरोपीवर संशय गेला. कसून चौकशी केल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून चोरी गेलेला मुद्देमाल पूर्णपणे जप्त करण्यात आलाय. या प्रकरणात आरोपी सोबतच एक साथीदार देखील सहभागी होता, ज्याचा शोध पोलीस घेत आहे. या तपासात अजनी पोलिसांनी अत्यंत कार्यक्षमतेने काम करत घरफोडी प्रकरण काही तासातच उघडकीस आणले. नागरिकांना पोलिसांकडून आवाहन करण्यात आलं आहे की आपल्या घरातील चाव्यांची माहिती कुणालाही सहज देऊ नका आणि घराची सुरक्षा सुनिश्चित करा.
दिनांक 27/10/2025 रोजी फिर्यादी हे त्यांचे नातेवाईकाचे रिसेप्शन होते. तर रिसेप्शन करता अमृत लॉन बेलतरोडी, मनीषनगर बेलतरोडी हद्दीत गेलेले होते. तर ते जेव्हा परत आले तर घर तर व्यवस्थित लॉक होतं, पण ते जेव्हा घरात आले तर घरात त्यांना म्हणजे सामान इकडे तिकडे झालेलं लक्षात आलं. तर त्यामुळे त्यांनी जी मौल्यवान वस्तू आहे तर त्यांचे ते बघितले असता त्यांना कानातले एक सोन्याचे कानातले जो टॉप्स व 22,000 रुपये नगदी व डोरला मनी व डोरला व मनी असे 3 ग्रॅम टोटल 72,000चा मौल्यवान वस्तू व नगदी घरात नसल्याचे लक्षात आले व त्यांनी दिनांक 28/10/2025 रोजी घरात चोरी झाल्याने अपक्रमांक 571/25 अन्वये गुन्हा नोंद केलेला होता. तपास पथकाचे पोलीस हवालदार ओंकार बाराभाई यांना आम्ही तात्काळ सदर घटनेचा तपास करण्याचे दिशानिर्देश दिलेले होते. त्यांनी कोणताही पुरावा नसताना आणि CCTV वगैरे नसताना त्यांनी आजूबाजूचे व्यक्ती आणि ज्याप्रमाणे गुन्हा घडला होता त्यांना असं लक्षात आलं की हा कोणीतरी माहितगार व्यक्तीच आहे. त्याप्रमाणे त्यांनी तपास केला असता नमूद फिर्यादीचाच नातेवाईक रोहन सुरेश फुलकर वय 23 वर्ष राहणार जोगीनगर व त्याचा साथीदार संकेत मोरेश्वर शंभरकर हा सुद्धा राहणार जोगीनगर या दोघांनी मिळून सदरचा गुन्हा केलेला होता. सदर आरोपींना अटक करून त्यांचा 2 दिवस PCR मिळवून त्यांच्याकडून या गुन्ह्यातील 100% मुद्देमाल रिकव्हरी करण्यात आलेली आहे. सदर कामगिरीमध्ये पोलीस हवालदार ओंकार बाराभाई तसेच अश्विन सहारे, प्रवीण खवसे, त्याच्यानंतर नरेश श्रावणकर, मनीष भलमे यांनी चांगले चांगले कामगिरी करून ही रिकव्हरी केलेली आहे.